नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी. श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी भाग एकशे अठ्याहत्तर. एक <clears throat> एका अविभाज्य घनदाट चैतन्याशिवाय दुसरे काहीच नाही, पण त्याच्या ठिकाणी जीव जगताच्या भिन्न वस्तुत्वाची उत्पत्ती व विनाशाची अज्ञानजन्य कल्पना सोडून जीव जगत हे सच्चिदानंद स्वरूप आहे असे ग्रहण करावे, असे श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात. पाण्याहून पातळपणा निराळा नाही, तो कधीच निराळा करता येत नाही. पातळपणा व पाणी एकच. आकाशाहून आकाश कधीच निराळे करता येत नाही. करता येते काय? अर्थात नाही. गोडी व साखर एकच, ही पण निराळी करता येत नाही. जाळ आणि ज्वाला दोन्ही एकच, त्यांना पण वेगळे वेगळे करता येत नाही. कमळ आणि त्याच्या उमललेल्या पाकळ्या ह्या एकच. वृक्ष म्हणजेच डहाळे, फुले, फळे इत्यादी. तात्पर्य हेच की चैतन्य हे कशापासूनही वेगळे करता येत नाही, कारण वेगळे करण्याकरता तुमच्याजवळ चैतन्या वाचून दुसरे असे काहीच नाही ज्याला तुम्ही चैतन्याहून वेगळे करू पाहता. चंद्रबिंबाचा आनंद घेण्याकरता ते सोलून घ्यावे लागत नाही, म्हणजे त्यातून काहीच बाहेर वेगळे असे काढावे लागत नाही. जणू चैतन्यच आपल्याला असे सांगते की ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसे विश्व येणे नावे, तैसे विश्व येणे नावे, हे मीची पै आघवे. तैसे विश्व येणे नावे, हे मीच पै आघवे, घेई चंद्रबिंब सोलावे न लगे जेवी. एका घनदाट अविभाज्य चैतन्याहून दुसरे काहीही प्रगट झाले नाही, उत्पन्न झाले नाही, म्हणून तेथे नाशाची पण कल्पना उठू शकत नाही. काही उत्पन्नच झाले नाही तर नाश कशाचा, नाश कुणाचा?
पातळ तूप आणि घट्ट तूप दोन्ही एकच. दागिन्यातून सोने बाहेर काढता येत नाही. सुतापासून म्हणजे धाग्यापासून वस्त्र वेगळे करता येत नाही. घटातून म्हणजे मडक्यातून माती बाहेर काढू शकत नाही. जशी मडके मातीपासून बनले असले तरीही पण. तात्पर्य सर्वत्र एकच चैतन्य अभेदत्वाने नांदत आहे. म्हणजे जीव जगत बाजूला सारून म्हणजे जीव जगत बाजूला सारून मी चैतन्यनाथाचे दर्शन घेतो म्हणाल तर ते शक्य नाही. जणू हे चैतन्यच तुम्हाला सांगते, म्हणून विश्वपण जावे, म्हणून विश्वपण जावे, मग ते माते घेयावे, तैसा नव्हे आघवे सकटच मी. म्हणून विश्वपण जावे, मग तै माते घेयावे, तैसा नव्हे आघवे सगटच मी. सोन्याला लावलेली सोन्याची टिकली सोन्याहून भिन्न नसते, ती टिकली सोनेच असते. तेजापासून म्हणजे सूर्यापासून त्याची किरणे बाहेर काढता येत नाही. समुद्रावर उठलेला तरंग वेचून काढता येत नाही, त्याला समुद्राबाहेर कुठे टाकता येत नाही. त्याप्रमाणे एका घनदाट अशा चैतन्याचा त्याप्रमाणे घनदाट अशा चैतन्याचा कणभर तुकडा चैतन्याहून बाहेर काढता येत नाही. म्हणून पंचज्ञानेंद्रिय ही चैतन्याचे रूप आणि ती ग्रहण करत असलेली रूपरसगंधनाद स्पर्श ही इंद्रिय ज्ञाने ही चैतन्य रूपच. या अशा वेगळ्या न करता येणाऱ्या इंद्रिय ज्ञानालाच सगुण असे म्हणतात किंवा सगुण ज्ञान म्हणतात. म्हणूनच चैतन्यनाथाला संत विचारतात, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे. समुद्रावर जसा धुवाधार पाऊस पडत असेल तर समुद्र व मग <clears throat> तर समुद्र व मेघ यांच्यात अखंड असा धुवाधार पाऊस अनेक धारांनी जेव्हा पडतो तेव्हा समुद्र आणि मेघ यांचा सांधा कुठे हेच समजत नाही आणि कोणता समुद्र आणि कोणत्या धाराचे पाणी याचा पत्ता लागत नाही. बाहेरचे आकाश एखाद्या विहिरीच्या आतील आकाश यांचा सांधा हा विहिरीच्या तोंडाशी जोडला थोडीच गेला आहे. बिंबाच्या प्रकाशामुळेच आरशातील प्रतिबिंब दिसते. आरसा प्रतिबिंब दाखवू शकत नाही. समुद्रात मिठाचा डोंगर टाकला तर त्याला विरघळण्याकरता कुणाला तेथे जावे लागत नाही. समुद्रच ते काम करतो. म्हणून भेदात्मक असे काहीही नाही. इतके इतके सगुण आणि इथून पुढे निर्गुण असा प्रकार नाही. किंवा निर्गुण म्हणजे अव्यक्त हे श्रेष्ठ व सगुण म्हणजे निकृष्ट असा भेद अजिबात नाही. किंवा खरे जे काही आहे ते निर्गुण असेही काही नाही किंवा खरे जे आहे ते सगुण असेही काही नाही. तात्पर्य आत्मज्ञान कुठला <clears throat> तात्पर्य आत्मज्ञान कुठलाही भेद सहन करत नाही. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही स्वतःला देहाच्या रूपाने एक वेगळा तुकडा पाडून ओळखता, म्हणूनच सर्व प्रश्न निर्माण झाले आहेत. जगात सगळ्या जाती देहभावनेनेच राहतात, आत्मभावाने फारच कमी राहतात. सकाळी आलेली जाग शुद्ध मी आहे अशाच स्वरूपाची आहे. सकाळी आलेली जाग शुद्ध मी आहे अशाच स्वरूपाची आहे. झोपेपर्यंत वस्तुता ती जशीच्या तशीच असते, पण दिवसभराच्या व्यवहारात ती दबून पडल्यासारखी होते. सकाळी आलेली ही जाग आकाशाच्या जातीची आहे, म्हणजे असंग आहे, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. सकाळी ही जी जाग येते तिचेच नाव ब्रह्म आहे. तुम्हाला योग्यता आल्याशिवाय माझे हे म्हणणे कळणार नाही. योग्यता असेल तरच हे तुम्ही आवडीने ऐकाल. योग्यता असेल तरच ते तुम्हाला आवडेल. बाकीचे मात्र इथून उठून जातील.
मुळात आतील गुरु मुळात आतील गुरु म्हणजे याविषयी जाणून घेण्याची कळकळ. आतील गुरु म्हणजे याविषयी जाणून घेण्याची जो कळकळ निर्माण करतो तो होय. ती कळकळ असल्याशिवाय हे सर्व ऐकायची, वाचायची आवड निर्माण होणारच नाही. कित्येकाची ही भूमिका उपजत असते, कित्येकांची ती नंतर येते. याला कारण काय माहीत नाही. उगाच पूर्वसुकृताची जोडी वगैरे वगैरे भानगडीत पडू नका. सकाळी जाग आल्यावर जोपर्यंत कोणतीही वृत्ती आलेली नाही तोपर्यंत तुम्ही शुद्ध ब्रह्म आहात. सकाळी जाग आल्यावर जोपर्यंत कोणतीही वृत्ती आलेली नाही तोपर्यंत तुम्ही शुद्ध ब्रह्म आहात असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. वृत्ती आल्यावर वस्त्र सावरले तर ती स्त्री आणि न सावरले तर तो पुरुष. हा भेद जाग आल्यावर वृत्ती येते व ती अशा प्रकारे देहरूप पकडते व ती अशा प्रकारे देहरूप पकडते आणि मग झालेल्या संस्काराप्रमाणे वागणे आपल्या नशिबी येते. आपण असल्याचे ज्ञान आपण असल्याचे ज्ञान सकाळी जरा जास्त चेतन म्हणजे अधिक स्पष्ट असते. ते ज्ञान आकार रहितच आहे, तेच तुम्ही आहात. याचा अर्थ शरीराची उपेक्षा करा असा नाही. शरीराची योग्य निगा राखा, पण शरीर हे शरीराच्या ठिकाणी आहे, ते आपल्या शरीर धर्मानेच वागणार हे ध्यानात ठेवा आणि त्रस्त राहा, तटस्थ राहा म्हणजे तटावर राहा. शरीराला दुरून पहा, जितक्या दुरून पाहता येईल तितक्या दुरून पहा, जितक्या उंचीवरून पाहाल तितक्या उंचीवरून पाहाल. त्यामुळे त्याची पकड तितकी तितकी कमी होईल. मनानेच कल्पना करा की मी इतक्या इतक्या दुरून पाहत आहे, इतक्या इतक्या उंचीवरून पाहत आहे. देवळात जाण्यापेक्षा स्वतःचेच अशा प्रकारे दर्शन घ्या. असो, श्री निसर्गदत्त महाराज एका ठिकाणी म्हणतात, तू असल्याचे ज्ञान तुला नाही तर देवाला पण कवडीचीही किंमत नाही.
सहज आठवले म्हणून सांगतो. श्री विनोबा भावे म्हणत, तू देवाला मान अथवा नको मानू, पण देव तुला मानतो हे मात्र निश्चित असो. तर आपल्याला काहीच करायचे नाही. ऐकल्याप्रमाणे मी शुद्ध ज्ञान आहे एवढेच जपून ठेवायचे आहे. आपल्याला काहीच करायचे नाही, तर ऐकल्याप्रमाणे मी शुद्ध ज्ञान आहे <clears throat> एवढेच जपून ठेवायचे आहे. यामुळे काय होईल, एवढ्याने काय होईल, इतकेच वगैरे शंका घेऊ नका. आता फक्त दिल्ली कशी आहे हे फक्त ऐकण्यात आले आहे आणि तिथे पोहोचायचे बाकी आहे. आता हे फक्त तुम्ही ऐकून ठेवा, हे पण काही कमी नाही. खरं म्हणजे प्रत्यक्ष दिल्लीपेक्षा दिल्लीच्या वर्णनातच जास्त आनंद येतो. दिल्लीला जाणेच नको, जायचेच नाही. काहीच करता आले नाही तरी सकाळी जाग आल्याबरोबर त्या जागेला हात जोडा. रात्री झोप येण्यापूर्वी तिलाच हात जोडून शरण जा. काहीच जमले नाही तर जे काही इथे ऐकले त्याचीच फक्त आठवण ठेवा. अहो, इतक्यानेच होईल काय, अशा लोभात, अशा हवेत पडू नका. इतके जरी जमले तरी ते खूप आहे. तुम्ही म्हणजे केवळ बघ्या आहेत. तुम्ही म्हणजे केवळ बघणारे आहेत, बघे आहेत, याच भूमिकेत राहा. देहाचे व्यापार तर प्राण चालवतात. तुम्ही काय करता? तुम्ही मी करतो मी करतो म्हणता, पण वास्तवात तुम्ही फक्त बघे आहात. तुम्ही तुमच्या शुद्ध असणेपणाला देहाचे रूप मानून त्या आठवणीला देहरूपी घाणीत ठेवता, बंदिस्त करता. सकाळी जाग येते ती काय तुम्ही आणता म्हणून येते? अहो, ती आपोआप येते. पण त्या जागेला आकार रूप म्हणजे देहरूप समजून तुम्हीच डोंगरा एवढ्या दुःखाचे धनी व्यर्थ होता. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, म्हणूनच म्हणतात. तुम्हाला तुम्ही असल्याचा जो अनुभव येतो.
त्याला काही कारण आहे का? तुम्ही त्याकरता काही केले आहे का? ते अवांछनीयरित्या तुम्हाला आपोआपच मिळाले आहे, आहे की नाही? देहाचा भरोसा नाही म्हणून तुम्ही असल्याचे हे ज्ञान फुकट घालवू नका. त्यालाच चिटकून राहा, त्याची जपणूक करा. मी आणि गुरुवचन एकच असे व्हा. आपण आहोत हे जे तुमच्या ध्यानात आहे ते गुरुवचनापेक्षा वेगळे आहे काय? मी निराकार, मी निर्विचार, आकाशापेक्षाही स्वच्छ, हे सर्व बिगर वाणीने म्हणा. जन्मापासून झालेल्या संस्काराचा अर्थ प्राणातून सतत वाहतो आहे, त्यालाच आपण मन म्हणतो. प्राण, मन, बुद्धी, चित्त हे सर्व निराकार आहेत. आकार हे आपले रूप मानून जो वावरतो त्याचे नाव आहे अज्ञान. म्हणून आपल्या ध्यानात आपणच राहणे हेच ध्यान होय. आपण काय आहोत व काय नाही आहोत हे ध्यानात ठेवूनच राहा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, लहानपणी फार फार महागडे नाना तऱ्हेचे कपडे आपल्याजवळ होते, पण आपण मोठे झालो की ते कपडे वाया जातात. तसेच एकदा देह देहाच्या ठिकाणी त्याच्या त्याच्या देहधर्मानेच वागतात हे एकदा स्पष्ट लक्षात आले की मग काहीही अट्टहास राहत नाही. श्री निसर्गदत्त महाराज मोठे गमतीचे एक विधान करतात. ते म्हणतात, पडसाकडच्या पाण्याची आपण सोवळं ओवळं आहे की नाही, ते ताजे आहे की शिळे आहे, अशी कधी चिकित्सा करत नाही, अशी कधी पर्वा करत नाही. त्या बाबतीत आपली काहीच अपेक्षा नसते. तसेच राहा. असो. आपल्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष स्वस्वरूपाने राहा यापेक्षा दुसरी सोपी कोणतीच गोष्ट नाही. स्वतःबद्दल वास्तविक वास्तव काय याचा विचार करायला बहुतेकांना कळकळच नसते.
देह हे अधिष्ठान ठेवल्याने सर्व सोहळे भोगता व स्वस्वरूपाकडे मात्र दुर्लक्ष करता. वास्तविक पाहता स्वरूप जाणावे लागत नाही, उलट त्याच्यानेच सर्व काही जाणल्या जाते. ज्याच्याने सगळ्यांचेच दर्शन घडते त्याचे दर्शन गुरुवचनावर चिटकून राहिल्यानेच संभव आहे. तुमच्या जीविताला कोणतेही माप नाही. काळा गोरा, स्त्री पुरुष, बाल वृद्ध असे काही नाही. उगीच तुम्ही तसेच आपल्याला समजता इतकेच काय. तुला तुझा मृत्यू पण माहीत पडणार नाही असे निसर्गदत्त महाराज म्हणतात. लोकच म्हणतील की हा मेला. तुला त्याचा एवढ्या मोठ्या घटनेचा पत्ताच पण लागणार नाही. असो, काही लोक विचारतात, ध्यान करताना जर काही नाही असा अनुभव येतो, पण काही नाही हे जाणणारे काय? आपण असल्याची जाणीव ह्यात असावी, हीच अखिल प्राणीमात्रांची प्राथमिक गरज आहे. आपल्याला आपण जाणवतो त्यावरच सर्वांचे सर्वात जास्त सर्वात आधी असे प्रेम असते. हे जे कळतेपण आहे त्यासच ज्ञानकळा, जाणकळा, असलेपणा, अगोदरचापणा, आत्मरूप, स्वस्वरूप असे काहीही म्हणा, ते प्रत्यक्ष आहे आहे आहेच. पण त्याची ओळख नाही, म्हणजे ओळखीची इच्छा <clears throat> अशी कळकळ नाही, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आम्ही सांगतो ते लोकांना त्यांची पापे फिटल्याशिवाय कळणार नाही. परमार्थात ही उडीच घ्यावी लागते. पार्ट टाईम म्हणून परमार्थ करता येत नाही. किड्या मुंग्यापासून ब्रह्मादिकापर्यंत व्यक्तित्व असे कोणालाच नाही. तेवढ्या काळापुरते हे भ्रामक व्यक्तित्व जाणवते, पण त्याला आधार जे व्यक्त म्हणून आहे ते मात्र जसेच्या तसे आहे. अकळपणे आलेले कळतेपण तेच नेहमी जागे असते. अकळपण अकळपणे आलेले कळतेपण तेच नेहमी जागे असते. अखंड अनुसंधान याच जाणपणाचा याच जाणपणाचे हवे. अखंड अनुसंधान याच जाणपणाचे हवे. अनुसंधान म्हणजे अनुसंधान काय आहे ते अनुसंधान? सकाळी येणारी जाग तीच अणुवत.
म्हणजे सूक्ष्म म्हणजे अजून झोप पूर्ण झालेली नाही व जाग पण पूर्णपणे आलेली नाही, असा सूक्ष्म अव <clears throat> असा सूक्ष्म अणुवत संधिकाळ तोच रोज सकाळी पकडा असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. याच संधिकाळाला, याच अणुवत संधिकाळाला अवधूत म्हणा. सगळ्या शब्द परंपरा या सूक्ष्म अणुवत अनुसंधानापुढे कुचकामी आहेत. शब्द परंपरा म्हणजे सर्व प्रवचने, सर्व ग्रंथे, पुस्तके इत्यादी इत्यादी. कोणीही तुमच्यासाठी काहीही लिहून ठेवले नाही. लिहिले वगैरे असले तरी ती ती भाषा योग्य प्रकारे यायला होई, अशा प्रकारे त्यात प्रचंड अडथळे आहेत. पण आत्मभान हे सर्वाजवळ आयतेच आहे. आपण चोखाळलेली हीच ओळख आपल्याजवळ नेहमी हजर आहे. आपण आहोत हे ज्ञान देवाचे देव आहे, त्यावरच लक्ष ठेवा. या ज्ञानाशिवाय म्हणजे आपण शुद्ध असणेपणानेच आहोत या प्रत्यक्ष ज्ञानाशिवाय तुम्ही काहीही नाही. म्हणून तेच आपण असे व्हा. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात, आपल्या आत्मस्वरूपाचा अभिमान ठेवा. संसाराचे मडगे, मडगे कर्नाटकी शब्द आहे, त्याचा अर्थ आहे कंबरडे. संसाराचे मडगे म्हणजे कंबरडे मोडण्याकरताच तुमचे असणेपण वापरा. संसाराचे मडगे म्हणजे कंबरडे मोडण्याकरताच तुमचे असणेपण वापरा. ज्या भावनांनी तुम्ही राहाल त्याच भावनांचे तुम्ही व्हाल. ज्या भावनांनी तुम्ही राहाल त्याच भावनांचे तुम्ही व्हाल. अळी भिंगोटीच्या भीतीने स्वतःच भिंगोटी होते. जो जिवंत असताना मेला तो आता परत परत मरत नाही, जणू तो अमरच झाला. श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात, आपण केवळ शुद्ध असणेपणानेच आहोत. हे आहे विद्यात्मक असे सत्स्वरूप, आणि मी अमुक तमुक आहो हे आहे अविद्यात्मक असत रूप. म्हणून खोट्या स्वरूपाला टाकावे म्हणजेच सत्स्वरूपाला आपोआप कवटाळणेच होय.
सत्स्वरूपाला आपण आहो याला जाणायला मनबुद्धीची अजिबात जरुरी नाही, कारण ते अनुभव रूप आहे, स्वयंसिद्ध आहे. म्हणजे ते स्वतःलाही जाणते आणि इतरांना पण जाणते, म्हणजे इतरांना प्रकाशित करते, जाणण्या योग्य करते. स्वतःला जाणते म्हणजे ते न जाणताच स्वतःला जाणते, कारण ते मुळात जाणीव स्वरूपच आहे. जाणणे हे त्याचे निजांगच आहे. जो अगोदरचा असेल तोच नंतर त्याला जाणेल. जो अगोदरचा असेल तोच नंतरच्याला जाणेल, हे सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट आहे. जर जाणणाराच नसेल तर जाणले जाणारे आहे की नाही याचा पत्ताच लागणार नाही. एखादा म्हणतो मला कळत नाही, पण मला कळत नाही म्हणणारा अगोदर आहे म्हणूनच तो असे म्हणू शकतो ना. तुम्ही म्हणाल त्याला भ्रांती झाली आहे, पण तो आहे म्हणूनच भ्रांती होत आहे ना. भ्रांतीच्या अगोदर निभ्रांतपणा हा असलाच पाहिजे. यालाच म्हणतात असीपद. या असीपदाचा जप हा श्वासोच्छ्वासाबरोबर, श्वास प्रसां प्रश्वास याबरोबर निरंतर असा चालूच आहे. न बोलताच चालू आहे, न करताच चालू आहे. कारण आपण नाही असा अनुभव कोणालाच येत नाही. मी नाही असे म्हणणे म्हणजे मी आहेच असे ठासून सांगणे होय. मी नाही असे म्हणणे म्हणजे मी आहेच असे ठासून सांगणे होय. मी आहेच हे वृत्तीशिवाय असलेली जाणीव आहे. वृत्ती उठली हे यामुळे जाणले जाते आणि वृत्ती उठली नाही हे पण यामुळे जाणले जाते. दोन्ही वेळा ते उगाच असते. आपण प्रत्यक्ष जीवित किंवा जीवन वापरतो, पण त्याचे भान आपल्याला नाही. हे जर आपण भान ठेवले नाही तर आंधळ्या माणसाने पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासारखे ते पृथ्वी प्रदक्षिणा निरर्थक होईल. आपणाला आपला लाभ होणे म्हणजे एकाला एकाने बाद करणे होय. म्हणजे आपण पूर्णपणे मरायचे व न मरता शिल्लक राहायचे असे हे गूढ आहे. मी आहे ही वृत्ती आहे, हेच मानलेले पद आहे व हे गेले की खरे असीपद म्हणजे ब्रह्मपद हे आयते आहेच आहे. म्हणून जीवपणा ही एक भ्रांती आहे. जीवपणा गेला की शिवपणा ही आपोआप जातो.
माया कितीही भयानक वाटली तरी ती मुळात नाहीच. माया जर खोटीच आहे तर मग काय होईल, कसे होईल असा तिचा धाक का बाळगावा? भीती कशाची बाळगावी? भयानक स्वप्नात खूप भीती वाटते, पण जागे होताच मात्र हसू येते. कित्येक मूर्ख स्वप्नांचे बरे वाईट काय फळ आहे हे ज्योतिष्याला विचारायला जातात, असे श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणतात. एकच निश्चय ठेवा, जे व्हायचे ते होईल, जे होणार ते होणारच. वाघ म्हटले तरी खाणार, वाघोबा म्हटले तरीही खाणार. वाघाला माया म्हणा, ब्रह्म म्हणा, तो खाणार म्हणजे खाणारच. एखाद्या श्रीमंत माणसाला जर एखाद्या श्रीमंत माणसाला जर भिकाऱ्यापेक्षा जास्त चिंता असतील तर त्या श्रीमंतापेक्षा भिकारीच सुखी म्हणावा लागेल. अतिशहाण्या माणसावर दोन गोण्या जास्तीच्या टाकण्यात येतात, ही कन्नड म्हण प्रसिद्धच आहे. अमृत मिळाल्यावरही चिंता खात असेल तर आपली कांदा भाकर दिमाखाने खा. कांदे महाग म्हणून मीठ भाकर खा, पण दिमाखात राहा. धन्यवाद. मौज में रहो, अपनी महिमा में रहो. नमस्कार.